वारणा धरणातून विसर्ग वाढला, नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहण्याचा इशारा. वारणा धरण पाणलोट क्षेत्रात संततधार अतिवृष्टी सुरू असल्यामुळे आज सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी सुरू झालेला विसर्ग वाढवून वक्राकार दरवाजातून सात हजार दोनशे सोळा क्युसेस तर विद्युत जनित्रमधून एक हजार सहाशे अठ्ठावन्न क्युसेस असा आठ हजार आठशे चौऱ्याहत्तर क्युसेस इतका पाण्याचा विसर्ग वारणा नदीपात्रात करण्यात आला आहे.
त्यामुळे वारणा नदीवरील पाणी पातळी वाढली असून शिराळा, शाहूवाडी या तालुक्यांना जोडणारे वारणा नदीवरील शित्तूर, आरळा आणि चरण सोडोली पूल पाण्याखाली गेला आहे. चांदोली परिसरात संततधार सुरू असून चौतीस पूर्णांक चाळीस टी एम सी साठवण क्षमता असलेले वारणा धरण एकोणतीस पूर्णांक एकसष्ट टी एम सी म्हणजे शहाऐंशी पूर्णांक पाच टक्के भरलं आहे. गेल्या चोवीस तासात एकशे अडुसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद पर्जन्यमान केंद्रावर झाली असून चालू वर्षीचा आज अखेर एक हजार नऊशे त्रेपन्न मिलीमीटर इतका पाऊस पडला आहे. होणाऱ्या अतिवृष्टीमुळे सोळा हजार नऊशे ब्याण्णव क्युसेस पाण्याची आवक धरणात होत आहे. त्यामुळे विसर्गात वाढ झाली असून वारणा नदीची पाणी पातळी वाढली असून नदीचं पाणी पात्राबाहेर पडलं आहे. नदीचं पाणी पात्राबाहेर पडलं आहे. नदीकाठची पिके पाण्याखाली गेली आहेत. नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहण्याचा इशारा धरण प्रशासनाकडून देण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर, वारुण. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.